कार्यक्रमाच्या प्रमुख वक्ता Durga Chatse मॅडम, मी मॅडमला विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं वक्तव्य करावं.
गोल्ड प्लेटेड मरे मरे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय भीम.
जय भीम.
आज या ठिकाणी आपण विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती गोवा आयोजित 6 डिसेंबर अर्थात ज्ञानाचा अथांग महासागर प्रज्ञासूर्य विश्वभूषण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ज्ञानाचा सूर्य 6 डिसेंबर 1956 रोजी मावळला आणि आपल्यामधून निघून गेला. तर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण येथे जमलो आहोत. खरं तर आयुष्यात चालत असताना संघटन, चळवळी ह्या सगळ्या गोष्टी आपण इथपर्यंत आणलेल्या आहेत. परंतु आज हा महापरिनिर्वाण दिन साजरा करत असताना एकतर आम्ही या ठिकाणी आल्यानंतर किंवा या गोवा राज्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्र आणि गोवा हा काही वेगळा नाही. बेसिकली आम्ही महाराष्ट्रावरून आहेत आणि माझे मिस्टर इकडे जॉबला असल्यामुळं चळवळीमध्ये मिस्टरांना खूप इंटरेस्ट आहे. परंतु हल्लीच आमचं लग्न झालं, मिस्टरांना वेळ भेटत नाही म्हणून त्यांनी मला इकडे एक्सप्लोअर करण्याला एक चान्स दिला आणि त्याच्यामागं खरं तर माझ्या मिस्टरांच्या सोबत मी तुमच्यासमोर स्वातंत्र्याने एक स्वाभिमानाने उभं राहून भाषण करण्यासाठी आले. त्याचं सर्व श्रेय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. म्हणजे घेतो तो श्वास आणि खातो तो घास हा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. तर आजच्या या ठिकाणी सर्वप्रथम मी गोवा समितीचे मनापासून खूप आभार मानते की मला येथे बोलवलं, सन्मान केला आणि बोलण्याची संधी दिली. आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला आहे ते सर्व तुमचे कार्यकर्ते, चळवळ अखंड अविरत राहावी यासाठी आमच्या अगणित शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वांचे नावं तर मला एवढ्या लवकर पाठ होणार नाहीत, परंतु प्रमुख पाहुणे SK Jadhav sir, सन्माननीय डॉक्टर उल्हास चांदेलकर सर, माननीय सुहास कांबळे सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष कोरगावकर सर आणि संपूर्ण मान्यवर स्टेजवर उपस्थित असलेले आणि आपण सर्वजण येथे कार्यक्रम ऐकण्यासाठी आलेले असलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि कार्यक्रमाला इथपर्यंत सदैव पूर्तता करत आलेल्या आमच्या प्रणिते मॅडम यांनीसुद्धा सर्वांचे मी नम्रपूर्वक असे सर्वांना जयभीम करते आणि आजच्या माझ्या या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो.